वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भडगाव श्री क्षेत्र माणकी श्री संत बाळुमामा देवस्थानावर बाळुमामाच्या भूमिकेतील अभिनेते सुमित पुसाळे यांची सहपत्नीक भेट. श्री संत सद्गुरू बाळुमामा देवस्थान, श्री क्षेत्र माणकी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे दिनांक एकवीस रोजी अमावस्यानिमित्त संध्याकाळी सहा वाजता बाळूमामाच्या नावानं चांगभलं मालिकेतील बाळूमामा भूमिकेतील अभिनेते सुमित पुसावळे यांनी आपल्या धर्मपत्नीसह मंदिराला भेट दिली. त्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले व बाळूमामाच्या नावानं चांगभलं नावाने जयघोष करण्यात आला. त्यानंतर सुभाष चौधरी यांच्या घरी बाळूमामा भूमिकेतील अभिनेते सुमित पुसावळे यांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर पायगड्यांवरून फुलांचा वर्षाव करत सुमित पुसावळे यांचे स्वागत करून मंदिरात बाळूमामाचे दर्शन घेतले. नंतर बाळूमामा मंदिर व त्यांच्या कार्याविषयी सुभाष चौधरी यांनी प्रास्ताविकातून माहिती दिली. बाळूमामाच्या भूमिकेतील अभिनेते सुमित पुसावळे यांच्यासह त्यांच्या धर्मपत्नी यांचे स्वागत मंदिराचे पुजारी सुभाष चौधरी व पत्नी सुवर्णा चौधरी यांनी बाळूमामाचे घोंगडे व काठी तसेच मंदिराची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले. नंतर अभिनेते सुमित पुसावळे यांनी आपले सर्व जीवनपट सर्वांच्या समोर मांडला व बाळूमामामुळेच माझे सर्व जीवन आनंदित झाले आहे. तसेच घरोघरी मातीच्या चुली व लागीर झालं जी या मालिकेत देखील भूमिका आहे. सुमित पुसावळे बाळूमामाच्या नावानं चांगभलं मालिकेतील बाळूमामाचे मुखाचे वाक्य जसेच्या तसे म्हणून दाखविलेत. मनोगत झाल्यानंतर सुमित पुसावळे व धर्मपत्नी यांच्या हस्ते बाळूमामाची आरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर फोटो सेशन झाले. गावाने व भाविकांनी प्रत्यक्ष बाळूमामाचे दर्शन घेतले. मी अमावस्येला आदमापूरला आलो आहे असेच वाटत आहे. पुनश्च क्षेत्र माणकी या मंदिराला भेट देईल. गावात अतिशय आनंदाचे वातावरण होते. सूत्रसंचलन भडगाव येथील प्रवीण महाजन यांनी केले. सूत्रसंचलन भडगाव येथील प्रवीण महाजन यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दत्तू बैरागी, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.